आज जवळजवळ सहा महिन्यांनी मी जिमला गेले आणि जेव्हा मी जिमला जाते ना तेव्हा बरोबर healthy खायला सुरुवात करते. भरपूर भाज्या घालून आज अगदी healthy नाश्ता बनवला. आभाच्या परीक्षेचं निमित्त झालं आणि माझी जिम सुटली. जिममध्ये आज भरपूर घाम गाळलाय, तर आज काही अनहेल्दी मी खाणार नाहीये. कढई गरम केली, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये मोहरी, जिरे, भरपूर तीळ आणि हिंगाची फोडणी करून घेतली. दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातल्या, कढीपत्ता घातला. आता हे छान परतून घेतलं. यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घातला. यामध्ये घातली S R V spices यांची सेलमची हळद पावडर. डायरेक्ट सेलमच्या शेतकऱ्यांकडून हळद घेऊन ह्याची पावडर बनवली जाते. यामध्ये कुठलाही आर्टिफिशियल कलर किंवा फ्लेवर नाहीये. फर्स्ट मॉर्निंग ड्रिंक असो किंवा रात्रीचं गोल्डन मिल्क किंवा मग अगदी आपला रोजचा साधा सोपा स्वयंपाक, जे पण खायचं ते शुद्ध आणि चांगल्या क्वालिटीचं खायचं. यामध्ये मी घातली हळद, बारीक चिरलेला लाल भोपळा, गाजर आणि बीन्स. स्लो फ्लेमवर वाफवून घेतलं. यामध्ये घातले मशरूम आणि पनीरचे क्यूब्स, थोडीशी साखर, लिंबाचा रस आणि हे छान मिक्स करून घेतलं. यामध्ये घालूया ओट्स. ओट्स व्यवस्थित मिक्स करून झाले की अगदी थोडासा पाण्याचा यामध्ये हपका घालायचा. झाकण ठेवून ह्याला एक छान मस्त वाफ काढून घ्यायची. तर भरपूर भाज्या घालून मस्त पौष्टिक असे ओट्सचे pohe आपले तयार झाले आहेत. बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर आणि ओल्या नारळाचा चव घालून लगेच गरम गरम सर्व करायचे. हेल्थ कॉन्शियस लोकांसाठी ना आजची recipe अगदी परफेक्ट आहे. तर कशी वाटली आजची recipe मला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, तुम्हालाही S R V spices यांची सेलमची हळद पावडर ऑर्डर करायची असेल तर ॲमेझॉनवर अवेलेबल आहे किंवा मला कमेंट करा लिंक.